आज श्रावणातला 2रा सोमवार आहे आणि आम्ही उंबरगाव इथं लांडा महादेव इथं आलोय दर्शनासाठी आणि दर्शन करून झालंय आमचं. तर आम्ही प्रसाद खायला लागलोय. तर खिचडीचा प्रसाद इथं केलेला आहे, तर तुम्हाला दाखवते प्रसाद. तर खिचडीचा प्रसाद आम्हाला मिळालेला आहे आणि आता आम्ही खाऊन घरी जाणार आहे. लगेच व्हिडिओ चालू केला की आलेला आहे बघायला. व्हिडिओमध्ये काय सांगायला लागले ते. आणि हात बघा त्याचा. सगळ्यांनी असं करायचं फोटो काढताना, है नाही? <laughs> तर आता आम्ही म्हणजे प्रसाद मिळाला आहे खिचडीचा, तो खाऊन घेतो. सगळ्यांनी प्रसाद खायला या.
आम्ही नाही खाल्लं तेवढा मी.
आम्ही तर खात नाही. तर तुम्हाला समोर दिसत असेल प्रसादाचं का प्रसाद वाटायचं चाललंय. तर तिथं प्रसाद घ्यायचा आणि असं कुठं पण झाडाखाली जाऊन बसायचं आणि खायचं प्रसाद. तर एन्जॉय करून खायचं सगळीकडं. तर बघा इथं कसलं मस्त आहे वातावरण सगळीकडचं. आणि या साईडला यात्रा भरलेली आहे, इकडे यात्रा भरलेली आहे. आता तुम्हाला मंदिर दाखवते मी. इथे एक छोटीशी पेंट ठेवलेली आहे. इथं मंदिर आहे आणि मंदिरात लाईन बघा एवढी लागलेली आहे. तर आज श्रावणातला 2रा सोमवार आहे, त्यामुळे एवढी गर्दी आहे. नाही तर इतर वेळी तुम्ही जर आला कधी तर अशी गर्दी नसणार आहे इथं. ह्या समोरच्या बाजूला दिसतंय ते तुम्हाला महाप्रसादाचं पण स्वयंपाक चालू आहे. तर आज दिवसभर महाप्रसाद आहे आणि खिचडीचा पण प्रसाद मिळणार आहे तुम्हाला इथं आज. तर कोण ह्या गावच्या आसपासचा असेल तर तुम्ही आज नक्की इथं या दर्शन घ्यायसाठी. रुद्राची गडबड चालली आहे आमच्या घरी जायसाठी. चला चला म्हणतोय घरी लवकर.
आणि ह्याच्यात उड्या मारण्यासाठी.
या शिवभक्तांनी महाप्रसादासाठी 101 रुपये.
आज इथे यात्रा भरलेली आहे आणि पोरांचा यात्रेत खेळायचं आहे, पण भरपूर ऊन आहे, त्यामुळे काय थांबणार नाही.
महाप्रसादासाठी 101 रुपयाची देणगी दिली आहे.
आता घरी जाणार आहे. आणि
धन्यवाद. ओम नमः शिवाय.
आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आणि हे असं असते नेहमी व्हिडिओ करायला लागले की काय तर बडबडमध्ये. तर नक्की तर या लई भारी मंदिर आहे इथलं. मी व्हिडिओ केलाय, रीलमध्ये अपलोड केलाय व्हिडिओ, तर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकताय माझा, भरपूर व्हायरल झालेला व्हिडिओ.
त्या प्लेट आहे, त्या प्लेट तसेच खाली टाकून जाता, असं न करता ती कचरा कुंडी टाकून जावा.
आणि
चहाचे कप इकडे जाऊ नका.
गंध लावायसाठी.
आणि अष्टगंध.
सर्व शिवभक्तांना नम्रतेची विनंती आहे, आपण महाप्रसाद घेतल्यानंतर ती
चंद.
लावलेला आहे काकांनी लावलेला आहे.
प्लेट आहे ती प्लेट पायदळी तुडवण्यासाठी टाकून जाता, असं न टाकता ते कचरा कुंडीतच टाका.
आज काका दिवसभर आहे तिथं, तर आला दर्शन घ्यायला तर काकांकडनं गंध लावून घ्या. चला आता घरी जातो.
बाय.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. थांब थांब, बाय कर.